माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाने जाहीर केली, मात्र योजना जाहीर होताच दलालाची चांदी झाली. ग्रामीण व शहरी भागातून महिलांचे तहसील कार्यालयाकडे लोंढे येऊ लागले. सेतू सुविधा केंद्रवाल्यांनीही संधीचे सोने करण्याच्या उद्देशाने तहसीलच्या समोर आपापली दुकाने थाटली. लागणारे कागदपत्र काढण्यासाठी दलालांनी 1000 रुपयाचा भाव काढला. बीडला हाच दर 2000 रुपयेपर्यंत गेल्याची चर्चा आहे. बहिणींनी कागदपत्रे काढली, मात्र मुख्यमंत्री पदावर बसलेल्या भावाने त्या कागदपत्राची आवश्यकता नसल्याचे नंतर जाहीर केले. मिळणार 1500, गेले 2000. मदत आहे की लूट हेच कळत नाही. राज्य शासनाने योजना जाहीर करताच लाभार्थी कागदपत्र घेऊन तयार. अगोदर योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत हे तरी बघून घ्या. सर्वात विशेष म्हणजे शासनाने जाहीर केले होते की सर्व सेतू सुविधा केंद्रावर सदरील अर्ज मोफत ऑनलाईन भरण्याची सुविधा आहे. सेतू केंद्रवाले म्हणतात, अद्यापपर्यंत आम्हाला हा अर्ज भरण्यासाठी कोणीही लिंक दिली नाही, मग आम्ही अर्ज भरायचे कोठे? यामुळे या योजनेमध्ये बराच गोंधळ दिसत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर प्रत्येक गावच्या अंगणवाडी ताई कार्यकर्तीकडे हे अर्ज द्यायचे आहेत. त्यानंतर तालुक्यातील सर्व आलेले अर्ज जिल्हा स्तरावरील चौकशी समिती पात्र लाभार्थीची निवड करतील. 28 जून रोजी शासनाने काढलेल्या शासन निर्णयात याचा तपशील दिला आहे. प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात 1500 रुपये रक्कम जाईल. केंद्र व शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेतला असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. ग्रामीण भागात बहुतांशी नागरिक शासनाच्या कोणत्या ना कोणत्या योजनेशी जोडले गेलेले आहेत. शासन ती रक्कम वगळून फरकाची रक्कम देणार आहे, हे महिलांनी आवर्जून लक्षात घेणे गरजेचे आहे. या योजनेचे लाभार्थी कोण असतील? राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता व निराधार महिला या असतील. योजनेच्या पात्र लाभार्थी असतील. योजनेसाठी पात्रता काय आहे? लाभार्थी महिला राज्यातील रहिवासी असावी. विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार, वयाची अट 21 ते 60, तसेच लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे.
आता योजनेची खरी मेख इथे आहे. योजनेसाठी अपात्र होण्यासाठी कोणत्या अटी या शासन निर्णयात दिल्या आहेत ते पहा. ज्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी कर्मचारी आहेत, सेवानिवृत्तीचा लाभ घेत आहेत, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा 1,500पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल, कुटुंबातील सदस्य आमदार खासदार असतील, कुटुंबातील सदस्य लोकल बोर्डाचे सदस्य अध्यक्ष असतील, त्या कुटुंबाच्या सदस्याची एकत्रित 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून नावावर नोंदणी करत असेल. आता कागदपत्रे काय लागणार आहेत ती तर अगोदरच लाभार्थ्यांनी काढून ठेवलीत, त्यासाठी हजारो रुपये मोजलेत. सदरील योजनेचे अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर ऑफलाईन गाव पातळीवर असणाऱ्या अंगणवाडी ताई तसेच ग्रामसेवक यांच्याकडे जमा करायचे आहेत. ते तालुका महिला बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे देतील. जिल्हा प्रकल्प अधिकारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीपुढे ते सादर करतील. पात्र लाभार्थी महिलांची यादी संबंधित गावच्या अंगणवाडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या फलकावर लावल्या जातील. ही यादी लावल्यानंतर 5 दिवसाच्या आत त्यावर आक्षेप नोंदवायचा आहे. तक्रारीचे निवारण जिल्ह्याच्या महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती नेमण्यात येईल. ती समिती तक्रारीचे निवारण करेल. सदरील समिती पात्र लाभार्थ्याची यादी जाहीर करेल. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल. त्यात जिल्हा परिषदेचे CEO सहाध्यक्ष असतील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्ह्यातील प्रकल्प अधिकारी सदस्य असतील. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक सह सर्व सदस्य असतील. जिल्हा महिला प्रकल्प बालविकास प्रकल्प अधिकारी सदस्य सचिव राहतील. अशा पद्धतीचे माझी लाडकी बहीण योजनेचे स्वरूप आहे. अजूनही शासन स्तरावर बदल केलेला तारखेचा अधिकृतपणे स्थानिक प्रशासनाकडे शासन निर्णय आलेला नाही. आजही शासन निर्णयाप्रमाणे अंतिम तारीख 15 जुलैच आहे, एवढे मात्र नक्की.